सातारा जिल्ह्यात पहिली इलेक्ट्रिक घंटागाडी पसरणी ग्रामपंचायतीत धावणार. पर्यावरणासाठी पूरक म्हणून प्रदूषण विरहित असणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वाहनांचा वापर करावा असं शासन वारंवार सांगत आहे. यालाच अनुसरून 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पसरणी ग्रामपंचायतीने आगळा वेगळा उपक्रम राबवून पर्यावरणपूरक संदेश दिलाय. त्यामध्ये जिल्ह्यातील पहिली इलेक्ट्रॉनिक घंटागाडी खरेदी करण्याचा मान पसरणी ग्रामपंचायतीने पटकावला आहे. टाटा कंपनीचं एस गोल्ड EV ही घंटागाडी म्हणून वापरण्यासाठी हे वाहन खरेदी केले. एका चार्जिंगमध्ये ही गाडी जवळपास 150 किलोमीटर अंतरावर धावू शकते. इलेक्ट्रिक वाहन असल्यानं इंधनविरहित वाहन आहे, त्यामुळे इंधनाची बचत आणि दुरुस्ती खर्च यामध्ये मोठ्या प्रमाणात कपात होणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचा नफा होणार आहे. इलेक्ट्रिक वाहन घेण्याची संकल्पना रिपाई आठवले गटाचे युवा प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड यांची होती. त्यानंतर विद्यमान सरपंच हेमलता गायकवाड, उपसरपंच बद्रीनाथ महागडे, माजी उपसरपंच विशाल शिर्के, ज्येष्ठ सदस्य गेनू हरकळ व इतर सदस्य यांनी या योजनेला हिरवा कंदील दाखवलाय आणि योजना अंमलात आणले. या वाहनाचा लोकार्पण सोहळा 78व्या स्वातंत्र्यदिनी करण्यात आलाय.